नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत. आता आपण बहुपदी हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच तीन पॉईंट तीन परत एकदा सोडवतो आहे, पण आज आपण रेषीय पद्धतीने तो भागाकार कसा करायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, कारण प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं असल्यामुळं ते तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ठीक आहे, जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओज बघायचे असतील किंवा सराव संच बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ते तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून काय होईल, आपले जे नवीन व्हिडिओ येतात किंवा आपण ज्यावेळेला लाईव्ह जातो त्यावेळेला त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग बघूया सरावसंच तीन पॉईंट तीन तेही रेषीय पद्धतीनं कसा भागाकार करायचा. ठीक आहे, खूप सोपा आहे. काय करायचंय बघा आपल्याला, इथं आपल्याला पहिलं गणित आपण या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे. दोन यम वर्ग वजा तीन यम अधिक दहा आणि भाग कशाने घालवायचा आपल्याला, यम वजा पाच या बहुपदीने आपल्याला भाग घालवायचा आहे. ठीक आहे, आता एक काम केलं तर बघा या ठिकाणी हा जो दोन यम आहे, ठीक आहे, तो काय आहे, वर्ग आहे. जर आपण असा लिहिला दोन यम गुणिले यम केला, ठीक आहे, म्हणजेच बघा यम यम गुणिले यम म्हणजेच काय होतो, यम वर्ग होतो. पण आपल्याला काय करायचंय, हा जो यम आहे त्याची किंमत आपल्याला काय करायची या ठिकाणी यम वजा पाच टाकायची आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा इथं पहिल्यांदा दोन यम वर्ग होता, त्यातला फक्त आपण काय लिहिला, दोन यम लिहिला. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करणार आहे आपण, जो अजून एक यम होता त्याच्याऐवजी आपण काय करणार आहे या ठिकाणी, तर यम वजा पाच टाकले. पण आता या ठिकाणी बघा तर इथं जर आपण हे सोडवलं बघा दोन यम कंसात यम वजा पाच असं टाकलं तर ज्यावेळेला आपण कंस सोडवू त्यावेळेला इथं काय होणार आहे, दोन यम दोन यम वर्ग झाले, वजा पाच दोन्ही दहा यम, म्हणजे हे जे आहे ते काय झालं, एक्स्ट्राचं आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे काय आलं तर जास्तीचं आलं. आता ते आपल्याला त्या समीकरणात काढून टाकायचंय, म्हणजेच आपण काय करणार आहे तर इथं वजा दहा यम आलं होतं म्हणून आपण इथं घेताना काय करणार आहे तर अधिक दहा यम घेतली. ठीक आहे, आणि पुढची जी दोन पदं आहेत ती तशीच लिहून घ्यायची, तीन यम अधिक दहा या ठिकाणी लिहून घेतले. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी तर दोन यम कंसात यम वजा पाच हे असंच ठेवा. इथं बघा हे दोघं चल काय आहेत, समान आहेत, पण दहातनं तीन गेले तर या ठिकाणी किती असणार आहे तर सात यम राहिले आणि हे पुढचे दहा आले. ठीक आहे, आता बघा हे दोन यम कंसात यम वजा पाच हे पहिलं आहे तसं लिहून घेतलं, अधिक आताच आपण बघितलं यम ची किंमत यम वजा पाच का, तर ह्या जे बहुपदी आहे त्या बहुपदीनं भाग घालवायचा आहे म्हणून आपण यमच्या जागेला यम वजा पाच घेणार आहे. ठीक आहे, म्हणून हे सात तसेच आले, कंसात काय आले यम वजा पाच आले. ठीक आहे, पण परत एकदा बघा सात एके सात एके सात म्हणजे सात यम आले, पण साता पाचा काय होतात वजा पस्तीस येतात, म्हणजे काय आले एक्स्ट्राची टर्म आली, म्हणजे काय आलं दुसरं एक पद ऍड झालं त्यात, म्हणून आपल्याला ते पद परत एकदा कॅन्सल करायचं आहे. त्यामुळे इथं वजा पस्तीस होतं म्हणून आपण अधिक काय घेणार आहे तर अधिक पस्तीस घेतले आणि पुढचे दहा तसेच लिहिले. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा परत एकदा, तर दोन यम यम वजा पाच आले आणि अधिक सात कंसात यम वजा पाच आले आणि अधिक ह्या दोघांची बेरीज केली तर या ठिकाणी काय आले पंचेचाळीस आले. ज्या पद्धतीने संश्लेषक भागाकार पद्धतीत आपण भागाकार केल्यानंतर जी शेवटची संख्या येत होती ती म्हणजेच आपली काय असणार आहे या ठिकाणी सुद्धा बाकी असणार आहे. आणि या ठिकाणी बघा इथं बघा जर आता आपण काय केलं यम वजा पाच यम वजा पाच आहे ते बाहेर काढलं तर आतमध्ये काय राहील आपलं दोन यम अधिक सात राहील आणि हे जे यम वजा पाच आहे ते या ठिकाणी आले आणि अधिक पंचेचाळीस, म्हणजेच काय झालं आपलं तर हा जो आलेला आहे तो काय आपला भागाकार आहे, गुणिले ही काय आहे आपले भाजक आहे आणि ही जी आहे ती काय आहे आपली बाकी आहे, या रूपात आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी बघा भागाकार काय आला आपला तर दोन यम अधिक सात आला, भाजक काय आलं आपलं तर काय आहे भाजक लिहायचं नाही आपल्याला, ते यम वजा पाच आले आणि बाकी लिहायचे आपल्याला, म्हणून बाकी किती आली तर पंचेचाळीस इतकी आलेली आहे. हे होतं आपलं पहिलं गणित जे की अत्यंत सोपं आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं, पण अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, ज्यांना रेषीय पद्धती अवघड जाते त्यांना सर्वांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही ही पद्धत सोपी जाईल. ठीक आहे, जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. आता परत एकदा बघा इथं काय आहे आपला चौथा घात आहे, म्हणजे आपण काय करणार आहे या ठिकाणी दुसरा गणित चालू आहे. चौथा घात असल्यामुळं तिसरा घात आपण बाहेर काढला आणि आतमध्ये जो एक एक्स राहतो म्हणजे इथं बघा एक्सचा चौथा असेल तर आपण काय करतो एक्स घन गुणिले एक्स करतो. त्या एक्सच्या ऐवजी आपल्याला काय करायचंय हे जे चल आहे किंवा ही जी बहुपदी आहे ती त्या ठिकाणी टाकायची आहे, म्हणजे इथं आले आपले एक्स अधिक दोन आले. ठीक आहे, पण इथं बघा एक्सचा तिसरा आणि एक्सचा एक घात म्हणजे इथं एक्सचा चौथा घात आला, पण एक्स घन अधिक दोन म्हणजे दोन एक्स घन आले ते इथं आहे का तर आहे, पण ते धन मध्ये आहे, पण ही जी आलेली बहुपदी आहे ती एक्स्ट्राची आहे, म्हणून आपण या ठिकाणी वजा दोन एक्स घन केले, कारण काय झालं तर एक्स घन गुणिले दोन म्हणजे दोन एक्स घन अधिक मध्ये आले, बरोबर आहे. पण ही जी टर्म आली ती काय झाली जास्तीची आली, ती काढून टाकायची होती. ज्या वेळेला धन येईल त्यावेळेला या ठिकाणी ऋण घ्यायचं, ऋण येईल त्यावेळेला या ठिकाणी धन घ्यायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता या पुढच्या टर्म तशाच लिहा, काय आले दोन एक्स घन अधिक तीन एक्स वर्ग अधिक चार एक्स अधिक पाच. ठीक आहे, पुढं काय असणार आहे बघा इथं, तर हे एक्स घन तसे झाले आणि इथं आले एक्स अधिक दोन. ठीक आहे, पण या ठिकाणी एक एक्सची आलेली होती त्यामुळे अधिक आणि हे वजा निघून गेले, राहिले फक्त काय आपले तर तीन एक्स वर्ग राहिले होते. आता वर्ग म्हणजे एक एक्स लिहिला या ठिकाणी आपण आणि दुसरा लिहिताना आपण या ठिकाणी काय करणार आहे तर एक्स अधिक दोन लिहिले आणि पुढची टर्म काय होती आपली तर चार एक्स अधिक पाच होती, बरोबर आहे. आता बघा हे एक्स घन तसेच आले, आतमध्ये एक्स अधिक दोन तसेच आले, हे तीन एक्स आणि कंसात एक्स अधिक दोन तसेच आले. आता या ठिकाणी बघा आपली लिहायची एक टर्म राहिलेली आहे. कुठली टर्म राहिली तर या ठिकाणी तीन दोन्ही किती होतात तर सहा होतात, सहा एक्स आले. आपण वजा सहा एक्स या ठिकाणी लिहिले का नाही, म्हणजे ते लिहिणं गरजेचं होतं आपल्याला. आणि मग ही पुढची टर्म आपण या ठिकाणी लिहिणार आहे, म्हणजे पुढची पद लिहिणार आहे. ठीक आहे, आता बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येतं म्हणून या ठिकाणी वजा दोन एक्स आले. ठीक आहे, आणि हे अधिक पाच. आता परत एकदा एक्सची टर्म आली म्हणजे परत त्या ठिकाणी एक्स अधिक दोन टाकायचं आहे, म्हणजेच बघा एक्स घन एक्स अधिक दोन अधिक तीन एक्स एक्स अधिक दोन. आता इथं काय येणार आहे वजा दोन कंसात एक्स अधिक दोन आले आणि पुढचं काय असणार आहे बघा बे दोन्ही चार आले, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल अधिक चार घ्यायला लागेल आणि हे अधिक पाच आले, बरोबर आहे. का घेतले बे दोन्ही चार वजा चार आले म्हणून आपण त्याच्या विरुद्ध जी टर्म असते ती या ठिकाणी घेतो, म्हणजे काय घेतो अधिक घेतो, बरोबर आहे. वजा, वजा चार संख्या असेल तर अधिक चार घेणार असं. ठीक आहे, म्हणून बघा एक्स वर्ग एक्स अधिक दोन अधिक तीन एक्स एक्स अधिक दोन वजा दोन एक्स अधिक दोन आणि पाच आणि चार किती झाले नऊ. हे जे असणार आहे ते आपली काय असणार आहे बाकी असणार आहे. आता इथं बघा एक्स अधिक दोन एक्स अधिक दोन एक्स अधिक दोन ते बाहेर काढलं तर काय येईल इथं घन आहे, इथं एक्स घन राहिले अधिक तीन एक्स आणि वजा दोन राहिले आणि इथला कंस असणार आहे आपला एक्स अधिक दोन अधिक नऊ, म्हणजेच काय झालं बघा भागाकार भाजक आणि बाकी आलेले, बरोबर आहे, त्या सूत्रात आलेलं आहे. म्हणून भागाकार काय असणार आहे आपला भागाकार बरोबर एक्स घन अधिक तीन एक्स वजा दोन असणार आहे आणि बाकी जी असणार आहे ती किती असणार आहे या ठिकाणी नऊ असणार आहे. ठीक आहे, आता बघा तिसरं गणित आहे जे की रेषीय पद्धतीने सोडवत आहोत आपण. आता काय सांगितलेलं आहे बघा इथं वाय वर्ग घन आहे, बरोबर आहे. वाय घन म्हणजेच काय झाले आपले परत एकदा वाय वर्ग गुणिले वाय आले आणि ह्या वायच्या जागेला आपण काय करतो वाय वजा काय टाकतो या ठिकाणी वाय वजा सहा टाकतो, बरोबर आहे.
तेच या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजेच काय झाले बघा, वाय वर्ग बाहेर घेतले, हे वाय वर्ग इथं घेतले, ठीक आहे. आणि वायच्या जागेला काय टाकली किंमत आपण, वाय वजा सहा, जी की आपल्याला भाग घालवायचा आहे, म्हणजे जी भाजक आहे, बरोबर. आता या ठिकाणी बघा वाय वर्ग गुणिले वाय केलं तर इथं काय येतं आपलं वाय घन येतं, ठीक आहे. वाय घन वर्ग वजा सहा केले तर इथं काय येतं सहा वाय चा वर्ग येतो. पण ती टर्म दिलेली आहे का, म्हणजे ते पद दिलेलं आहे का त्या ठिकाणी नव्हतं दिलं, म्हणजे त्याच्या विरुद्ध पद काय असणार आहे इथं, तर सहा वाय वर्ग घेणार आहे, कारण अधिक वजा वजा आणि ती पद आहे ते निघून जातं. आता राहिलं पुढचं काय आपलं वजा दोनशे सोळा, ठीक आहे. आता बघा हे वाय वर्ग तसेच राहिले, वाय वजा सहा ते तसेच ठेवले. आता परत एकदा हे वाय वर्ग वाय वर्ग म्हणजे काय झाले तर वाय गुणिले वाय येतं, म्हणजेच आपण काय करणार आहे हे सहा वाय बाहेर घेतले आणि वायच्या जागेला परत एकदा आपण काय घेतले तर वाय वजा सहा घेतले, ठीक आहे. पण इथं बघा सहा वाय गुणिले वाय म्हणजे सहा वाय वर्ग आले या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर साई साई किती होतात तर छत्तीस वाय येतात, जे की वजा आहे, म्हणून आपण पुढचं पद घेताना अधिक छत्तीस वाय घेणार आहे आणि हे वजा दोनशे सोळा, ठीक आहे. आता बघा या ठिकाणी हे वाय वर्ग कंसात वाय वजा सहा हे तसंच, हे सुद्धा तसंच लिहायचंय आपल्याला, ठीक आहे. आता इथं परत एकदा वाय आलं, त्याच्या जागेला आपण काय करणार आहे तर अधिक छत्तीस कंसात वाय वजा सहा आले, ठीक आहे. परत एकदा बघा छत्तीस गुणिले वाय छत्तीस वाय आले, पण छत्तीस गुणिले सहा म्हणजे दोनशे सोळा होतात आणि हे वजा येतं म्हणून आपण पुढचं पद घेताना काय करणार आहे अधिक दोनशे सोळा आणि हे वजा दोनशे सोळा, ठीक आहे. म्हणजेच काय राहिले बघा वाय वर्ग कंसात वाय वजा सहा अधिक सहा वाय वाय वजा सहा अधिक छत्तीस कंसात वाय वजा सहा अधिक शून्य, कारण दोनशे सोळा मधून दोनशे सोळा गेले शून्य राहिले, ठीक आहे. वाय वजा सहा वाय वजा सहा वाय वजा सहा जे सामायिक होतं ते बाहेर काढलं तर आतमध्ये आपल्याला हे वाय वर्ग अधिक सहा वाय अधिक छत्तीस हे राहतील आणि दुसरा कंस असणार आहे वाय वजा सहा आणि अधिक शून्य. आता जे शेवटचं असतं ते काय असतं आपली बाकी असती, इथं भागाकार गुणिले भाजक असतं, म्हणजेच आपल्याला भागाकार लिहायचा होता, भागाकार बरोबर वाय वर्ग अधिक सहा वाय अधिक किती आले छत्तीस आले आणि या गणिताची बाकी किती आलेली आहे या ठिकाणी तर शून्य इतकी आलेली आहे, ठीक आहे. आता चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघूया, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात किंवा लाईव्ह घेऊ त्यावेळेला जी नोटिफिकेशन येईल ती तुम्हाला पहिल्यांदा येईल, ठीक आहे. तर बघा आता या ठिकाणी प्रमाण रूपात आपल्याला पहिल्यांदा लिहून घ्यावं लागेल, कारण इथं चौथा, तिसरा, पहिला आणि दुसरे म्हणजे उलटे सुलटे घात दिलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी गणित लिहिलं तर इथं बघा दोन एकचा चौथा, नंतर काय असणार आहे घन ठीक आहे, नंतर वर्ग आणि नंतर काय असणार आहे या ठिकाणी चार एक्स असणार आहे, बरोबर आहे. आता आपल्या त्यात चेंजेस करत जायचं. इथं काय असतं, एक एक्स बाजूला काढतो आणि त्याच्याऐवजी आपण काय लिहितो, एक्स अधिक तीन लिहितो. म्हणजे तिथं बघा दोन एक्स चा घन आणि कंसात येताना एक्स अधिक तीन आले. ठीक आहे, पण इथं बघा दोन एक्स चा घन गुणिले एक्स केलं तर दोन एक्स चा चौथा घात येतो, पण दोन एक्स घन गुणिले तीन केलं तर तीन दोन्ही सहा एक्स घन येतात आणि सहा एक्स घन यात पद आहे का नाही, म्हणून त्याच्या विरुद्ध जी संख्या आहे ती कुठली आहे विरुद्ध पद, तर सहा एक्स चा घन या ठिकाणी आपण लिहिणार आहे वजा, का तर या दोघांचा गुणाकार केला तर तीन दोन्ही सहा अधिक सहा एक्स घन येतात आणि इथं घेताना आपण वजा सहा एक्स घन घेणार. ठीक आहे, पुढचं इथं बघा, हा इथं घन आहे आपला, अधिक तीन एक्स घन वजा दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स आले. ठीक आहे, आता हे जे पहिलं असतं तसंच लिहून घ्यायचं असतं, म्हणजे दोन एक्स घन एक्स अधिक तीन आले. ठीक आहे, इथं बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं आले वजा तीन एक्स घन आले, वजा दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स आले. ठीक आहे, परत एकदा बघा दोन एक्स घन एक्स अधिक तीन हे तसंच लिहिलं. इथलं आपण काय करतो तर वजा तीन एक्स घन होता त्यातला दो तीन एक्स वर्ग घेणार, म्हणजे वजा तीन एक्स वर्ग घेतले आणि एक जो एक्स राहिला होता त्याची किंमत काय टाकणार आहे आपण तर एक्स अधिक तीन टाकली. ठीक आहे, पण इथं बघा वजा गुणिले वजा तर वजा तीन एक्स घन आले, कारण इथला एक आणि इथले दोन इथं तीन झाले, बरोबर आहे. पण तीन त्रिक किती होतात तर नऊ एक्स आले आपल्याला, पण इथं नऊ एक्स दिलेला आहे का नऊ एक्स वर्ग नाही, म्हणून या ठिकाणी बघा वजा येतात म्हणून इथं घेताना आपण काय घेणार आहे अधिक नऊ एक्स वर्ग घेतले, इथले वजा दोन एक्स वर्ग आणि पुढचे अधिक चार एक्स ते तसेच लिहिले. ठीक आहे, आता परत एकदा दोन एक्स घन इथं आले एक्स अधिक तीन वजा तीन एक्स वर्ग एक्स अधिक तीन. आता परत एकदा हे सोडवून घ्यावे लागेल, नवातनं तीन गेले म्हणजेच किती राहिले आपले अधिक सात एक्स वर्ग राहिले आणि अधिक हे चार एक्स. ठीक आहे, म्हणजे यात थोड्या स्टेप्स आपल्या वाढत चाललेल्या आहेत पण ठीक आहे. दोन एक्स घन एक्स अधिक तीन आले वजा तीन एक्स वर्ग एक्स अधिक तीन आले. परत एकदा बघा इथं सात एक्स वर्ग आहे म्हणजे इथं आपण काय घेतलं सात एक्स बाहेर काढणार, जो एक्स होता त्याच्याऐवजी आपण काय घेतलं एक्स अधिक तीन टाकले, पण सात एक्स गुणिले एक्स सात एक्स वर्ग झाला. पण इथे बघा सात त्रिक किती होतात एकवीस, वजा एकवीस आपण याला बाहेर लिहावे लागतील कारण इथं अधिक एकवीस येतात, म्हणजे एकवीस एक्स आले आणि हे अधिक चार एक्स. ठीक आहे, म्हणजेच बघा दोन एक्स घन एक्स अधिक तीन वजा तीन एक्स वर्ग एक्स अधिक तीन अधिक सात एक्स कंसात एक्स अधिक तीन. आता इथं वजा एकवीस आणि चार म्हणजे किती झाले अधिक चार म्हणजे सतरा झाले, वजा सतरा एक्स झाले. म्हणजे अजून एक स्टेप वाढणार आहे आपली. या ठिकाणी बघा दोन एक्स घन एक्स अधिक तीन वजा तीन एक्स वर्ग एक्स अधिक तीन अधिक सात एक्स एक्स अधिक तीन आले आणि इथं बघा वजा सतरा कंसात एक्सची किंमत काय होती आपली एक्स अधिक तीन होती आणि सतरा त्रिक किती होतात वजा एकावन्न येतात, म्हणून आपण या ठिकाणी काय घेणार आहे अधिक एकावन्न घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे जे शेवटचं असणार आहे ती म्हणजेच काय असणार आहे आपली बाकी असणार आहे. आणि हे जे बाकीचे बघा राहिलेली जी पद आहेत म्हणजेच कुठली बघा दोन एक्स घन नंतर वजा तीन एक्स वर्ग, कारण एक्स अधिक तीन एक्स अधिक तीन एक्स अधिक तीन आणि एक्स अधिक तीन बाहेर काढलं तर आतमध्ये दोन एक्स घन वजा तीन एक्स वर्ग अधिक सात एक्स वजा सतरा आणि दुसऱ्या कंसात एक्स अधिक तीन अधिक किती आले एकावन्न, म्हणजे एकावन्न ही बाकी झाली आणि हा काय झाला आपला भागाकार झालेला आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न बघूया. पाचव्या प्रश्नात बघा एक्स चा चौथा वजा तीन एक्स वर्ग वजा आठ या पद्धतीने दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे तिथं बघा काय असणार आहे तर एक्स चा चौथा वजा तीन एक्स वर्ग वजा आठ. आता चौथा घात आहे तिथे आपण काय करणार आहे तिसरा आणि एक घात, म्हणजे तिथं बघा काय असणार आहे एक्स चा तिसरा आणि कंसात एक्स येईल त्याच्याऐवजी आपण काय करणार आहे इथं एक्स अधिक चार टाकले. त्यामुळे इथं बघा एक्स घन एक्स म्हणजे एक्स चा चौथा आला, पण चार एके चार म्हणजे चार एक्स घन आले, पण ते पद आहे का या ठिकाणी नाही, म्हणजे त्याच्या विरुद्ध पद काय असतं आपलं तर वजा चार एक्स घन ते आपण या ठिकाणी लिहिलं आणि जी पुढची पद आहेत ती तशीच लिहून घ्यायची. ठीक आहे, इथं बघा एक्स घन एक्स अधिक चार ते तसेच ठेवले. इथं जे चार एक्स घन होते त्याच्याऐवजी चार एक्स वर्ग बाहेर काढला आणि आतमध्ये एक्सच्या ऐवजी परत एकदा आपण काय लिहिले इथं एक्स अधिक चार लिहिले. पण आता इथं बघा चार गुणिले एक्स म्हणजे चार एके चार आणि एक्स घन आले हे पद आहे, पण चारी चौक काय आले तर सोळा आले, सोळा एक्स वर्ग आहे का नाही, म्हणून इथं काय येणार आहे अधिक सोळा एक्स वर्ग घेतले. ठीक आहे, नंतर वजा तीन एक्स वर्ग आणि वजा आठ आले. ठीक आहे, आता परत एकदा सोडवलं, इथं बघा एक्स घन, इथं आले एक्स अधिक चार वजा इथं हे जे पद आहे ते तसेच लिहायचे एक्स अधिक चार आले. ठीक आहे, इथं बघा सोळातलं तीन गेले किती राहतात आपले तर तेरा एक्स वर्ग राहिले आणि हे वजा आठ म्हणजे अजून दोन स्टेप वाढतील आपल्या. इथं एक्स घन आले, इथं आले एक्स अधिक चार वजा चार एक्स वर्ग अधिक एक्स अधिक चार आले. आता इथं अधिक तेरा एक्स वर्ग होते म्हणून तेरा एक्स बाहेर काढले आणि एक्स जागेला परत एकदा आपण एक्स अधिक चार केले. ठीक आहे, तेरा चौक किती होतात तर बावन्न होतात, म्हणून इथं काय आले आपले वजा बावन्न एक्स आले आणि हे वजा आठ आले. ठीक आहे, म्हणजे काय केलं हे एक्स इथं काढलं आणि दुसरं एक्स होतं त्याच्या आधी इथं आले, म्हणजे तेरा चौक किती आले अधिक बावन्न आले, म्हणून या ठिकाणी आपण वजा बावन्न एक्स घेतले. ठीक आहे, परत एक स्टेप वाढली. आता इथं बघा एक्स घन एक्स अधिक चार, स्टेप्स वाढतात पण गणित खरंच खूप सोपं आहे. ठीक आहे, अधिक तेरा एक्स एक्स अधिक चार आणि इथं बघा परत एकदा एक्स आलेले वजा बावन्न आणि एक्सच्या जागेला काय घेतो आपण तर एक्स अधिक चार घेतले. आता परत एकदा बघा बावन्न चौक किती होतात तर चार दोन्ही आठ आले इथं आणि चारा पंचे वीस म्हणजे दोनशे आठ ते सुद्धा इथं वजा येत होते म्हणून इथले घेताना अधिक घेतले आणि हे वजा आठ तसेच ठेवलेले आहेत. ठीक आहे, अजून एक स्टेप वाढते या ठिकाणी. हे बघा एक्स घन इथं आले एक्स अधिक चार वजा चार एक्स वर्ग एक्स अधिक चार झाले. पुढे बघा अधिक तेरा एक्स कंसात एक्स नाही आहे, हा तेरा एक्स कंसात एक्स अधिक चार आले वजा बावन्न कंसात एक्स अधिक चार आले आणि इथं बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं आले आपले दोनशे. हे म्हणजे आपली काय असणार आहे बाकी असणार आहे. आणि एक्स अधिक चार एक्स अधिक चार एक्स अधिक चार एक्स अधिक चार हे सगळं आपण बाहेर काढलं तर आतमध्ये आपल्याला एक्स घन वजा चार एक्स वर्ग अधिक तेरा एक्स वजा बावन्न हे मिळेल एक कंस आणि दुसऱ्या कंसात एक्स अधिक चार अधिक किती असणार आहे दोनशे. म्हणजे हे जे दोनशे आहे ती आपली बाकी झाली आणि हे जे आहे तो आपला काय आलेला आहे भागाकार आलेला आहे. ठीक आहे, हा होता आपला पाचवा प्रश्न. आता सहावा प्रश्न जो आहे तो तुम्ही सोडवणार आहात होमवर्कसाठी. जर तुम्हाला नाही जमला तर मला कमेंट सेशन मध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे आजचा जे व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा तुमच्या मित्रांना आणि त्याच पद्धतीनं अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या भागात ज्यामध्ये आपण सरावसंच तीन पॉईंट चार सोडवून देणार आहोत. तोवर आपले डिस्क्रिप्शन मधले सगळे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.